आजचा दिवस, माझं नाव विद्या गंगाधरराव लोणे, मी अपक्ष उमेदवार म्हणून जिल्हा परिषद कर्मचारी पतपिढी सहकारी, त्याच्यामध्ये आम्ही आज निवडणूक अतिशय सुंदरपणे पार पडलेली आहे. आम्ही सर्व महिला एकत्र जमलेलो आहोत आणि उत्स्फूर्त प्रतिसाद म्हणून मित्रमंडळ, जिल्हा परिषद मित्रमंडळ या पॅनलकडनं आम्ही कब्बशी, आमची निशाणी ही कब्बशी आहे आणि त्या निशाणीला उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. आणि आमची इच्छा आहे की उत्तरोत्तर आम्ही प्रगती आणि उत्तरोत्तर आमच्या सर्व कर्मचाऱ्यांची अतिशय कामं चांगले आणि सुव्यवस्थित पार पडण्यासाठी आम्ही सर्व महिला कर्मचारी इथे जमलेलो आहोत. आणि सर्व या अनुषंगाने आम्ही सर्वांना मतदान करून, सगळ्या गोष्टींना मतदान करून एक योग्य तो प्रतिनिधी आम्हाला पाहिजे आहे, डायरेक्टर पाहिजे. आमचा जो पैशाचा आहे, म्हणजे ज्या आमची अमाऊंट्स आहेत सर्व कर्मचाऱ्यांची, ती अगदी सेफ साईड राहून त्यांची व्याजदर, टक्केवारी अगदी सुंदरपणे अजून नवनवीन त्याच्यामध्ये योजना आम्हाला घडवायच्या आहेत. आणि त्या योजनांच्या अनुषंगाने आम्हाला एक नवीन नेतृत्व, म्हणजे जुनं नेतृत्व तर आहेच आहे, त्या जुन्या नेतृत्वाला पुनरावृत्ती करून आम्हाला नवीन नेतृत्व निर्माण करायचे आहेत. आमचे जे उमेदवार आहेत, मी अपक्ष उमेदवार म्हणून यांना मी पाठिंबा दिलेला आहे आणि उत्स्फूर्त प्रतिसाद आम्हाला या सर्वांचाच इथं आहे आणि आमचा विजय 100% आहे हे आम्ही आज जाहीरपणे सांगत आहोत आणि सर्वांच्या शुभेच्छा आम्हाला असाव्यात. धन्यवाद.
रुणा सुनील खिल्लारे, मी उमेदवार म्हणून उभं टाकलेले आहे.
तरी तयार केलं नाही, स्पीच एवढा लिहून आला तर 2 घंटे
आमचं मित्रमंडळ पॅनल आहे. यामध्ये बाबूराव पुजरवाड साहेब, अविनाश देशमुख, अमृत शिंदे आणि माझ्या मैत्रिणीने यांनी आम्हाला उत्स्फूर्त म्हणजे साथ दिलेली आहे. माझी निशाणी कब्बशी आहे. या चिन्हावर आज 80% मतदान झाले आहे बूथवर. एवढे बोलून.
जी शिंपाळे, मित्रमंडळ पॅनलतर्फे मी उमेदवार आहे. माझी निशाणी आहे कब्बशी आणि या पॅनलमधून आमचे मतदान आज 80% झालेलं आहे आणि मतदान अत्यंत व्यवस्थितपणे शांततेत पार पाडत आहेत आणि आमचं नेतृत्व एक खंबीर नेतृत्व आहे आमच्या पाठीशी, त्याच्यामुळं आमचा विजय नक्की आहे असं मला तरी निश्चित खात्री वाटते ते. Okay sir.